नमस्कार, MavalSatya लाईव्ह बुलेटिनमध्ये मी रामदास वाडेकर. कधी काळी चांदखेडवरून पायी पायी सोमाटण्याला जायला लागायचं, कधी काळी चांदखेडवरून सायकलवर देहूरोडला जायला लागायचं. इतकंच काय, खांद्यावर दोन घागरी घ्यायच्या आणि सकाळी उठून देहूरोडच्या रेल्वे स्टेशनवर जायचं आणि पुण्याला दूध विकायचं. हा चांदखेड आणि या परिसरातल्या सगळ्या शेतकऱ्यांचा दिनक्रम. ते शेतकरी टप्प्याटप्प्याने कधी पायी, कधी सायकल, कधी डा- खडीच्या रस्त्यानं, नंतर डांबरीच्या रस्त्यानं, एस टीनं, जीपनं शहरात जाऊ लागल्याने येऊ लागले. चांदखेडचं परिसर हा दिवसांगणिक बदलत गेला. ज्यांनी पायपीट केली तेच शेतकरी आज रिंग रोड पाहत आहेत. ज्या
संतोष बांदल, माजी सरपंच चांदखेड. आपण जो पाहत आहात हा रिंग रोड शासनाने करायला घेतलेला आहे. याच्यामध्ये शासनाचा लोकांचाही फायदा आहे. शासनाने मावळ मुळशी या पट्ट्यामध्ये शेकडो एकर जमीन ॲक्वायर केलेल्या आहेत, पण त्या अनुषंगाने शासनाने शेतकऱ्यांना मोबदलाही दिलेला आहे. त्यामुळे शेतकरी वर्गही नाराज नाही आहे. परंतु रिंग रोड होत असताना ह्या रिंग रोडचा स्थानिक लोकांना काही उपयोग होत नाही आहे. रिंग रोडला एक्सेस हा नाहीच आहे, म्हणजे आतमध्ये घुसायला मार्ग आणि बाहेर पडायला मार्ग शेतकऱ्यांना नाही आहे. ज्यांच्या गावातून रिंग रोड घ्यायला आहे, शासनाने ज्या गावातून रोड करायला घेतलेला आहे त्या गावातील शेतकऱ्यांना, ग्रामस्थांना याचा तसा फारसा उपयोग होत नाही आहे. रिंग रोडमुळे फायदे म्हणणार तर रिंग रोडमुळे आजूबाजू शेतकऱ्यांच्या जमिनीचे भाव वाढतील, डेव्हलपमेंट होईल, अपार्टमेंट होतील, हॉस्पिटल होतील, कॉलेजेस होतील, हा फायदा होईल. परंतु हा रिंग रोडचा फायदा स्थानिक शेतकऱ्यांना होणार नाही आहे, हे तितकंच सांगण्यात येईल. शासनाने फक्त घेण्याची भूमिका केली आहे, मावळवासियांनी प्रत्येक वेळेला देण्याचं काम केलेलं आहे. मावळाने प्रत्येक वेळी दिलेलं आहे, परंतु शेतकऱ्याच्या वाट्याला कायम नाराजी आलेली आहे. स्थानिक भूमिपुत्रांना, स्थानिक शेतकऱ्यांना रोजगाराची संधी उपलब्ध झाली पाहिजे. ह्या रिंग रोडमुळं शेजारी सर्व्हिस रोड झाले पाहिजेत.
माझं नाव नारायण जगन्नाथ गायकवाड. मी माजी उपसरपंच चांदखेड. गेले वीस वर्ष चांदखेड ग्रामपंचायतीमध्ये मी काम केलेलं आहे. आणि विकासाच्या बाबतीत जर बघितलं तर जुना असलेला मावळ आणि आत्ता नवीन डेव्हलप होत असलेला मावळ याच्यामध्ये फार मोठं फरक आहे. कारण पूर्वीचे जे आम्ही रस्ते बघितले, विकास बघितला, फार अडचणीचे दिवस होते. पूर्वी आम्ही इथून तर देवरोडला सायकलीवरती पायाने जायचो, चिखलातून पाण्यातून, ब्रिज नव्हते, इतकी भयंकर अडचण होती. पण आता डेव्हलप होत असताना अनेक राष्ट्रीय महामार्ग मावळमधून गेलेत, अनेक रेल्वेचे मार्ग गेलेत. आता हा रिंग रोड होतोय आणि ह्या रिंग रोडच्या माध्यमातून मावळचा कायापालट होणार आहे. आणि मावळचा कायापालट होत असताना चांदखेडचं क्षेत्र हे साडेबारा हजार एकरचं क्षेत्र आहे आणि चांदखेडमधून बरीचशी जागा या रिंग रोडने ॲक्वायर केलेली आहे. चांदखेडमधून बऱ्याचशा मोठ्या क्षेत्रातून हा रिंग रोड जात आहे, पण याचा लाभ आमच्या स्थानिक लोकांना त्याचा काही मिळत नाही. जर आमचे सर्व्हिस रोड जर पहिले करून दिले तर मला वाटतं याचा फायदा स्थानिक शेतकऱ्यांना आणि ग्रामस्थांना फार मोठ्या प्रमाणावरती होणार आहे.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.